अहो नर नारीचे मिलन घडता, जीवन वाये जन्माला. अहो नर नारीचे मिलन घडता, जीवन वाये जन्माला. तिन्ही त्रिकाळी सत्य असे हे ठाऊक अवघ्या जगताला. अग सांग तू ऐशा मिलनाविना जन्म कुणाचा झाला ग? अन कुणा नारीन कसा अन कधी चमत्कार हा केला ग? जी जी जी
हाय का जवाब?
नयनाबाई, हाय की जबाब? ऐका.
अहो नसे नारी ती ऐरी गैरी, आदिशक्ती ह्या जगती ग. सांब शिवाची अर्धांगी तिज माय पार्वती म्हणती ग.
अहो अंगमळातून बालक रचिला चमत्कार तो गणपती, अन त्याच गणाची आज थोरवी कार्यारंभी गाती गा.
काय नाही ना बाई, कसा वाटला जबाब? आता आम्ही टाकू का सवाल?
बघा जमतंय का?
ऐका.
सदैव सते सख्या संग जरी बिलगुन त्याला राही गा. अंधाराच बोट धरुनी कुणा भेटण्या जाई गा. अवदेती दुनिया तरी दाखला या दोघांच्या फिरतीचा, अंधाराच गुपित सांग तू सवाल करते मी तिचा. सोबत असते.
ऐका हो, ऐका काका, मामा, दादा, भाऊ समध्यांनी ऐका. आपल्या गावात दरवर्षी प्रमाणे खंडेरायाच्या जत्रेत कमळाबाईचा तमाशा आयोजित केला आहे. तरी सर्व भाविकांनी आपापली तिकीट लवकरात लवकर बुक करावी. तो काका नक्की यायचं, दादा सगळ्यांनी यायचं.
शिरप्या खरं वय कमळाबाई आपल्या गावात कमळाबाई शिरप्या, कमळाबाई आपल्या गावात आली तर म्हणजे ताकाची तहान डायरेक्ट दुधावर.
हा विषय का भाऊ? विषय का?
अरे सुधरा लेकांनो, दरवर्षी तमाशाच बोलत आहे जत्रेत. ना कोणता सामाजिक कार्यक्रम ना साधं चांगलं नाटक. अरे काय संस्कार होणार आहे त्याच्यानं तुमच्यावर. थांबा, सरपंचांना सांगतो.
जाऊ दे.
शिरप्या, त्यांचं राहून दे मास्तरांचं, आणि मला सांग कमळाबाई आणि आपलं गाव. अरे विश्वासच बसे ना कमळाबाई आणि ते पण बरोबर एकच महिना राहिला रे.
अरे
अरे लेका लागात गेलं कामाला. अरे म्या पण लागते जो मन व्यायामाला आणि सुका मेवा पण दाबूनच खातोया. अरे शिरप्या, ताकद पाहिजे ताकद. शरीर कमवलं तर बाईची नजर पण जाते बघा.
अंगाशी.
अरे लेका, तू कमवत बस शरीर, तो सरपंच आणि त्याचा ते बारा बोड्याचा गाभरू बाईला बरोबर धरतील बघ.
असं कसं? आपण का बांगड्या घालतात होय? यावेळी त्या सरपंचाला आणि त्या सरपंचाच्या येळपट पोराला बायची सावली पण पाहू देणार ना म्या, सांगून ठेवतोय.
अंगाशी.
पाटलांचा बैल जोडा, त्यानं घाटात गेला राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल.
आणि मास्तर आणि तुम्ही सकाळी सकाळी काय भानगड? बर बसा. ओय मास्तर आला ती चहा टाक.
अहो चहाचा राहू द्या हो, गावात बाई येणार आहे म्हणे जत्रेत.
हा मग आपल्या गावची परताच आहे मास्तर. दरवर्षी बाई नाचलीच पाहिजे बघा.
त्यानं घाटात गेला राडा.
अहो सरपंच, अहो ही सुद्धा प्रथा बदला आता. अहो जग बघा कुठे चाललंय. जत्रेत इतर कार्यक्रम आणा, चांगलं सांस्कृतिक कार्यक्रम बोलवा, चांगलं नाटक बसवा. ही बाई येऊन इथली पोरं तर बिघडणारच.
अहो इथली पोरं आधीच लई बिघडली, बापाचं ऐकत नाही पण गावभर बोका फिरतात.
बापाचा संस्कार मास्तर. बाप असा आहे तर पोरगा कसा असणार आहे? आणि गावभर सामाजिक कार्यकर्ता असतोय.
हा, माहित आहे आमासनी तुमची सामाजिक कार्यक्रम अप टू डेट खबर असते बाबा आमासनी.
तुमची बी रात्रीची काम माहित आहे आमासनी. गावभर स्टेथोस्कोप घेऊन फिरते.
अहो युवराज, तो स्टेथोस्कोप नव्हे, तो टेलिस्कोप असतो.
तेच ते मास्तर, गावात बाई येणारच आणि ती फक्त आमासनीच भेटणार काय?
मास्तर, बाईकडं नजर बी नाही फिरवायची, नाहीतर आमची माणसं तुम्हासनी गरा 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 फिरवतील बघा.
काय बाई, माझं नशीब फुटकं नशीब. माझ्या आई बापानं इथं कुठं लगीन करून दिलं माझं. अगं, मी होती म्हणून तरी टिकले बरं. हा.
ए बाई, आता तू सुरू होऊ नका बरं. तुझ्या पोरानं आधी डोक्याची पार मंडई केली माया.
अहो नशीब फुटकं का नाही फुटलं माझं अजून?
हं.
जरा दमाना.
बर.
बरं ती समज सोडा. मी काय म्हणते,
ए, आपला मूड नाही आता.
काहीतरी मास्तर बरोबर म्हणते, बाईला नगा नाही.
हा, तू शिकव आता आम्हाला. जा घरात. अहो, वय म्हणलं ना, चल.
काय बाई, चांगलं कुठं सांगायला गेलं तर हे असं.
हम्म.
म्युझिक आत्ता गेली ना केली मगाशी म्हणत होतो तुला.
पोरगं आपलंच आहे.
आता गं बाया, अजून किती लांब आहे वस्ती?
अगं ए चंद्रे, तुझं डोळे बिळे फुटलं की काय? ही नव वस्ती दिसून राहिली समोर.
बरोबर म्हणून राहिला की रीत्या, आलं की गाव. हे काय डोळ्यासमोरच आहे की माझ्या.
अरे पण एक पण माणूस दिसेना की इथं.
नजरा बघ की जरा माझ्याकडे पण बघ.
ए पोरींनो, तिघी तिघी हसू नका बरं. येड तर अजिबात करू नका. आणि काय रे शुभ्या, राहण्या बिण्याची सोय केली आहेस की नाही? बरं फळ किती दिवस टाकायचं ह्याची पण योजना करा की जरा.
अहो बाई, मी हाय ना, तुम्ही कशाला विचार करताय? मी आज समज करतो.
हा बाई, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुमची राहण्याची खाण्याची समधी सोय करतोय बघा.
आणि तेवढी पिण्याची पण.
हे बेवड्यांनो, आता गावात आलो की लगेच चालू होऊ नका तुम्ही.
अगं त्याच्याशिवाय काही चालतं का यांचं?
पिल्याशिवाय यांचं काही चालतच नाही बाई.
काय रे गण्या, तुला लय अनुभव आहे वाटतं याचा. पण बाई, इथं तर लयच गरम होतंय.
अव तुम्ही जिथं असणार गरमी तर तिथंच असणार की. हा?
गप नरसळ्या, उगी चान्स वर डान्स नको मारू हा तू. आणि हो, सांगून ठेवते तुला एक गोष्ट, अशी जागा बघ जिथे मच्छर अजिबात नको. उगीच मच्छर नको तिथे चावतात बाई मला.
कमळा, राहण्यासाठी स्पेशल सोय कर बाई.
करावंच लागल.
मग नाही तर काय. आणि हो, मी काय म्हणते, गावात आलोय तर बाई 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 बाई, एक बी माणूस दिसेना होता आणि आता एकदम लोंढा झाला की.
अय रांडेच्यानो, तुमचं इथं काय काम आहे?
कानो काय काम आहे?
चला निघा बाई.
निघा.
अहो, बाई, असं उन्हातानाचं इथं तिथं फिरू नका बरं.
नका बरं.
अहो रंग बदललो तुमचा, रंग बदललो तुमचा.
लई रंग बदलला अण्णा.
अण्णा
आता रंग आम्ही उधळणार.
उधळणार.
युवराज, अण्णा, यावेळेस बाईकडे पाहायचं पण नाही. आम्ही बाईची राहण्याची समधी सोय केली आहे.
तू बी होय कुठं गोट्यात की शिवारात?
शिवारात असाल अण्णा.
बाई, तुम्ही वाड्यावर चला.
चला. तेच म्हटलं, अजून बाईंना यांनी वाड्यावर बोलवलं कसं नाही?
सरपंच, बाई आमच्या संगटच येणार.
कमळा, मला वाटतं की आपण या पोरांबरोबरच जाऊयात. होय, चंद्र बरोबर बोलत आहे. ही पोरं विश्वासाची वाटतात मला बी. काय रे गण्या, तुला काय वाटतं?
आता ग बया,
लय विश्वास जडला बाई तुमचा या पोरांवर. हे पोर मला तर सरपंचाच्या पोरावरच लय विश्वास वाटतो.
काय रे गण्या, तुला लय विश्वास जडला त्या सरपंचाच्या पोरावर? मग तू जा की त्याच्या बरोबर. ए पोरींनो, उचला ती गाठवडी, चला त्या पोरा संग. त्याला जाऊ दे सरपंचाच्या लेका बरोबर.
चला बाई, चला.
होय माग
मागा.
बाई, तुम्ही माझ्या संगत या.
संगत या.
लय भारी सोय केली आहे मी.
भारी, लय भारी. बाई, गावचा सरपंच आहे म्या.
सरपंच आहे म्या.
हा? हा, या गावचा सरपंच आहे म्या. माझा ऐका आणि माझ्या बरोबर वाड्यावर चला.
चला.
नाही, बाई आमच्या संगटच येणार.
बाई आमच्या संगट येणार.
आमच्या संगत येणार.
अण्णा, बाई आमच्या संगत येणार.
बाई आमच्या बरोबर येणार.
आमच्या बरोबर येणार.
युवराज, बाई फक्त आमच्या सोबत येणार.
बाई फक्त वाड्यावर येणार.
गप राहा की समध्यांनी. आणि हे कोण म्हणायचं नवीन इथं?
बाई, हे आमच्या गावचं मास्तर, जरा मानानं.
मास्तर होय.
नमस्कार बाई, तुम्हाला विनंती करतो, तुमच्यामुळे या गावात खूप भांडण आणि वाद होतील. तुम्ही आला आहात तसंच माघारी जा. अहो, चांगलं संस्कार या गावात होऊ द्या की जरा.
मास्तर, सांगून ठेवते म्या, आमच्या कमळाबाईनं कधी पाठ दाखवली नाही.
अहो दाखवा की मग.
दाखवा की दाखवा.
पण बाई आमच्या सोबत येणार. सांगून ठेवतोय.
ए, बाई आमच्या सोबत येणार.
येणार. बाई आमच्या संगत येणार.
युवराज, बाई आमच्या सोबतच येणार.
बाई आमच्या बरोबरच येणार.
सरपंच आणि युवराज, सांगून ठेवतोय, बाई फक्त आमच्या सोबत येणार.
ए बाई आमच्या संगत येणार.
बाई फक्त वाड्यावर.
येणार.
येणार.
बरं झालं सरपंच, बाई आमच्या संगटच येणार.
हा
हा.
बाई आमच्या संगत येणार.
सरपंच एवढा थांबा.
गप राहावं समद्यांनी. अरे केवढं तू गोंगट तुमचा नुसता. अरे मास्तर म्हणतात ते बरोबर हाय. भांडण तंटा करण्यापेक्षा माघारी गेलेलं चांगलं. आणि काय हो मास्तर, आम्ही काय तसलं नव बरं. पोटा पाण्यासाठी एका गावातनं दुसऱ्या गावात फिरत असतो. तमाशातील कोणतीच बाई अंग प्रदर्शन करीत नसते, पण तरी तिला त्याच वाईट नजरेने पाहिलं जातं. अहो, आम्ही काय बी वाईट संस्कार नाही घडवीत हो. आमची बी एक कला आहे आणि त्या कलेकडं कोणीच बघित नसतं.
मगाशी पण असंच झालं.
अहो मास्तर, आम्ही जर नीटनेटकपणे नाही राहिलो तर आम्हाला बोलवणार कोण? हा, बोला की, बोलवणार कोण? अहो, आमचं हे फळ जगणार कसं? आमचं जसं हे शरीर आहे तसं मन बी आहेच की हो. पण त्याचा विचार कोणी करायचा? सांगा की कोणी करायचा? मास्तर, तुम्हाला नाही समजायचं हे समज. हे पोरींनो, उचला ती गाठवडी आणि चला या गावातनं. एक बी क्षण नाही थांबायचं इथं. चला.
थांबा बाई, तुमचं मन दुखवायचा उद्देश नव्हता हो माझा, पण आता समाजानंच आपला चष्मा बदलला पाहिजे. खरं आहे तुमचं म्हणणं, तुमची पण कला आहे, लोककला, ती जपलीच पाहिजे. चला तुम्ही गावात, तुमचा तमाशा सादर होणारच.
अंगाशी आता कसं मास्तर म्हणलं तर बाई आमच्या सोबतच जाणार.
बाई वाड्यावर येणार.
बाई आमच्या संगट येणार.
सरपंच, बाई आमच्या सोबतच येणार.
बाई वाड्यावर येणार.
बाई आमच्या संगट येणार.
सरपंच, बाई आमच्या संगटच येणार.
सरपंच, बाई फक्त आमच्या सोबत.
अरे शांत राहा सगळ्यांनी, अरे शांत राहा सगळ्यांनी. आणि मी काय म्हणतो ते नीट ऐका. बाई माझ्याकडे राहतील.
हा?
रेशमाच्या रेगानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशीदा मी काढीला, हात न लावू माझ्या साडीला.
रेशमाच्या रेगानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशी दामी काडीला, हात न लावू माझ्या साडीला. नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुल येलाची. नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुल येलाची, येलाची बाई येलाची. गुंफियले राघू मोर, राघू मोर जोडीला, हात न लावू माझ्या साडीला, हात न लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेगानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशी दामी काडीला, हात न लावू माझ्या साडीला.